दिनांक अठरा जुलै रोजी नेरळ ग्रामपंचायतीमध्ये एकाच वेळी पंधरा सदस्यांनी राजीनामा दिल्याची ताजी घटना घडली असताना दुसऱ्या दिवशी नेरळ ग्रामपंचायतीनं पाणी पुरवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विजेचे बिल न भरल्यानं महावितरणनं नेरळला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊसची वीज पुरवठा हा खंडित केला होता. त्यामुळे एकीकडे पंधरा सदस्यांचा तडकाफडकी राजीनामा तर दुसरीकडे महावितरणनं खंडित वीज पुरवठ्यामुळे सध्या नेरळचा पाणी पुरवठा हा जनरेटरवर सुरू होता. सत्ताधारी सदस्यांनी सदस्यपदाचा राजीनामा देताना पत्रकार परिषदेत केलेले आरोप व सध्या पंधरा सदस्यांच्या राजीनामा घटनेमुळे नेरळ व कर्जत तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात माजलेली खळबळ आणि सोशल मीडियावर नागरिकांमधून व्यक्त होत असलेला रोष, त्यामध्येच वीज बिल न भरल्यानं खंडित केलेला वीज पुरवठा आणि नेरळकरांना पाणी पुरवठा होणाऱ्या जलशुद्धीकरण प्रकल्पाची असलेली बिकट अवस्था यामुळे नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जलशुद्धीकरण प्रकल्पाची भेट देत पाहणी केली असता पंपाची दुरावस्था तर एक जलशुद्धीकरण प्रकल्प बंद अवस्थेत तर दुसरा जलशुद्धीकरण प्रकल्प हा कसाबसा सुरू असल्याचा व आलम टी सी एलचे देखील कमी प्रमाणात असलेला साठ्याचा प्रकार हा नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान चंचे यांनी उघडकीस आणत याकडे त्यांनी लक्ष वेधलंय. नुकताच नेरळ ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमधून मृत साप सापडल्याची घडलेली घटना यामुळे या दुरावस्थेला नेमकं कोण जबाबदार असा प्रश्न विचारत माजी सरपंच भगवान चंचे यांनी नेरळकरांच्या मनातला रोष व्यक्त करत नेरळ ग्रामपंचायतीच्या भकास कारभारासंदर्भात ॲक्शन मोडमध्ये येत थेट नेरळ ग्रामपंचायतीच्या कारभाराची चिरफाड केली आहे.
जी भूमिका घेतलेली तीच मुळात खोटी आहे. चोर का भाई गंडेरी हे सगळे त्याच्यात सामील आहे. आणि त्यांना पत्र आलेलं आहे कोकण भवनमधनं, अलिबागमधनं, हे त्यांना कळायला आलेलं आहे का आता आपण डिस्क्वालिफाईड होणार, म्हणून हा त्यांनी बहाणा केलाय राजीनामा द्यायचा नाही. आणि त्या सरपंच बाईला एकटीला बोलून काय नाही, हे पण आहेत सगळे त्याच्यात. बॉडीच कोण चालवत होतं हे तुम्हाला मुख्य माहिती आहे, तर याच्यावर बोलून काय मतलबच नाही ना.
पण ती आदिवासी महिला आहे, आता तिच्या नावावर असं.
नेरळच्या इतिहासात कधी न घडणारं प्रकरण काल आपल्या नेरळ ग्रामपंचायतीमध्ये झालेलं आहे. जेवढा निषेध करता येईल तेवढं कमी आहे, कारण आत्तापर्यंत जेवढे सरपंच होऊन गेले त्याच्यामध्ये जुनेद नजे असतील, संजय शेठ कालबेरे असतील, सालम जादा असतील, आयुष्य तांबोले असतील, तसेच आपले कार्यसम्राट सरपंच भगवान शेठ चंचे असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पदभार स्वीकारलेला आहे. आणि जो जेव्हापासून आपली ग्रामपंचायत झाली त्या ग्रामपंचायतीपासून आजपर्यंत असा कधी आपल्याला अजून गालबोट लागला नव्हता. तर त्या ज्या सदस्यांनी जे नाटकं चालू केलेलं आहेत किंवा सरपंचांनी, मला एक बोलायचा उद्देश असा आहे की सरपंच जी बसवली आहे ती आमदार महेंद्र थोरवे यांच्या कृपेने बसवलेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्व शिंदे गटाचे सदस्य भाजपाचे सदस्य सगळ्यांनी मिळून ही सरपंचबाई त्या पदावर बसवलेली आहे. आणि असे असताना आता एंडिंगला हे जे चाललं आहे हे त्या एकट्या सरपंचाला वेठीस धरणं कारणीभूत नेरळ ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आहेत, माझा तरी असा अंदाज आहे. तरी त्याची पूर्ण चौकशी व्हावी व पत्रकारांनी त्याच्या खोलात जाऊन प्रत्येकाची सदस्यांची व्यवस्थित चौकशी करून जनतेला, नेरळच्या जनतेला न्याय द्यावा.